नहीं है, हम लोग ट्रैफिक में आठ आठ दस दस दिन में खड़े रहते हैं सर, आप आगे कार्रवाई करें।
कोई पुलिस वुलिस वाला के कोई ट्रैफिक नहीं हटाते, तकलीफ रहती है हमेशा की माते।
स्थानिक पोलीस, महामार्ग पोलिसांना वाहतूक कोंडीचे नियोजन जमत नाही का? महामार्ग चौपदरीकरण करणाऱ्या ठेकेदाराच्या गलथान कारभाराने वाहतूक ठप्प होते का? असे अनेक प्रश्न वाहन चालक, स्थानिक नागरिकांच्या मनात उपस्थित होतात. नवापूर तालुक्यातून साधारणतः सत्तेचाळीस किलोमीटरचा राष्ट्रीय महामार्ग गेला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरणाचे काम सुरू आहे. अर्धवट काम, खराब रस्ते, रस्त्यात पडलेले मोठे मोठे खड्डे, मातीचे ढिगारे, महामार्गावरील नादुरुस्त वाहनं यामुळे पावसाळ्यात महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण होते. वाहतूक कोंडीचा प्रश्न नवापूर शहर, चिंचपाडा, विसरवाडी आणि कोंडाईबारी घाटात सर्वाधिक उद्भवतो. वाहतूक कोंडी निर्माण झाल्याने तिला सुरळीत करण्यासाठी विलंब का लागतो हा देखील एक संशोधनाचा प्रश्न आहे. गेल्या दोन दिवसापासून नवापूर तालुक्यात परतीच्या पावसाने हजेरी लावली आहे. यामुळे राष्ट्रीय महामार्गावरील रस्त्याची प्रचंड चाळण झाली आहे. चिखल, मोठमोठे खड्डे, नादुरुस्त वाहनांमुळे वाहतूक ठप्प होते. वाहतूक सुरळीत करण्यासाठी स्थानिक पोलीस, राष्ट्रीय महामार्ग पोलीस मदत केंद्राचे अधिकारी घटनास्थळी जाऊन देखील वाहतूक तात्काळ सुरळीत होत नाही. शनिवारी आठवडे बाजार असल्याने काही बसेस महामार्गावरील वाहतूक ठप्प असल्याने गावातून बसेस रवाना झाल्याने गावात देखील वाहतुकीची कोंडी निर्माण झाली. शहरातून बसेस व अवजड वाहनांना बंदी केली असताना देखील वाहनं कशी मार्गस्थ होतात हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. या वाहतूक समस्यांनी स्थानिक नागरिकांसह वाहन चालक चांगलेच संतापले आहेत. वाहतूक समस्या सकाळपासून तर दुपारी साडेतीन पर्यंत सुरळीत न झाल्याने नागरिक प्रचंड वैतागले आहेत. महामार्गाचे काम कधी पूर्ण होणार? वाहतूक समस्या व महामार्गावरील रस्त्याची दुरुस्ती तात्काळ करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. अन्यथा तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशाराही स्थानिकांनी दिला आहे.
सूरत जा रहा हूँ, बराबर। ये पुल की वजह से सब तकलीफ रहता है। कोई पुलिस वुलिस वाला के कोई ट्रैफिक नहीं हटाते, तकलीफ रहती है हमेशा की माते।
सर मैं सूरत से गाड़ी भरा हूँ नागपुर के लिए। सर इधर नवापुर बॉर्डर के पास गांव में ए, मतलब कि हम लोग को बहुत तकलीफ होती है, रोड काम कराने की कृपा करें सर।
अब खड्डे दुनिया भर के पड़े हैं।
कोई सुना ही नहीं है, कोई हवलदार नहीं ना कोई नहीं है.
वाहतूक शा शाखेचं दादा, आज शनिवार आठवडे बाजार आहे आणि पाऊस पण पडलेला आहे, तर ह्या मोठे जो अवजड वाहने हे बायपासने जायला पाहिजे, ते तर चालूच आहेत, परंतु जे आपल्या एस टी महामंडळाच्या बस आहेत त्या आतमधून जात आहेत. तर आम्ही बस स्थानक इथं जाऊन सूचना दिलेल्या आहेत, आतमधून गावातनं बस जाऊ देऊ नका असं म्हणून. परत आम्ही गावातनं आपला बॅरिकेड उचलल्या, जुना आर टी ओला घेऊन गेलो, तिथं लावल्या आणि परत बंदोबस्तासाठी आमचे ट्रॅफिक पोलीस म्हणा किंवा आमचे जन जनरलचे पोलीस गावातच आहेत बंदोबस्तला इकडे तिकडं.
महामार्गावर काय नियोजन?
महा महामार्गावर देवळफळीकडं लोक आहेत, अजून आर टी ओ नाकाकडं आहेत आपला ट्रॅफिक काढण्यासाठी.
कारवाई केली जाते का अवजड वाहनांवर?
कारवाई केली जाते अवजड वाहन आणि ल लाईनशी चालू आहेत, पण मध्येच एखादा घुसला आतमध्ये.
Bureau report, Navapur Express News, Navapur.